गट क्रमांक 1 तास क्रमांक 1, गट क्रमांक 1 तास क्रमांक 1 आई तुळजाभवानी प्रसन्न बळीरामाप्पा शेळके वडगाव बुद्रुक पुणे, अमोल भैया शिंदे कोरेगाव, पावती क्रमांक 245. गट क्रमांक 1 तास क्रमांक 2 भैरवनाथ प्रसन्न कुमारी सानवी किरण भांडवलकर सासवड ब, पावती क्रमांक 61. गट क्रमांक 1 तास क्रमांक 3 दत्त प्रसन्न रुद्र आकाश साळुंके हडपसर, पावती क्रमांक 57. गट क्रमांक 1 तास क्रमांक 4 गुरुदत्त प्रसन्न किरण शेठ रावडे गराडे वीरसाय प्रसन्न गुरु पाचने मावळ, पावती क्रमांक 18. गट क्रमांक 1 तास क्रमांक 5 रोकडेश्वर प्रसन्न बाळासाहेब निवृत्ती वेगडे घोटावडे मुळशी गणेश शेठ कोंडेकर उपसरपंच जातेडे, पावती क्रमांक 235. गट क्रमांक 1 तास क्रमांक 6 काळूबाई प्रसन्न नाथसाहेब प्रसन्न अनुष्का नवनाथ भिसे पठारवाडी ब, पावती क्रमांक 270. आणि गट क्रमांक 1 तास क्रमांक 7 सृष्टी संदीप दुबे जेजुरी, पावती क्रमांक 208. हा या मैदानाचा क्रमांक 1 आहे. गट क्रमांक 2 ऐका. गट क्रमांक 2 तास क्रमांक 1, गट क्रमांक 2 तास क्रमांक 1 श्रीमंत दगडूशेठ प्रसन्न प्रथमेश हॉटेल पैलवान हर्षलदादा पायगुडे युवा मंच कुर्जे ब, पावती क्रमांक 278. गट क्रमांक 2 तास क्रमांक 2 मोरया प्रसन्न भगवान शेठ लवटे रिद्धी सिद्धी मोरगाव, पावती क्रमांक 385. गट क्रमांक 2 तास क्रमांक 3 सुमित ड्रायक्लीनर सासवड, पावती क्रमांक 229. गट क्रमांक 2 तास क्रमांक 4 सृष्टी संदीप दुबे जेजुरी, पावती क्रमांक 209. गट क्रमांक 2 तास क्रमांक 5 काळ भैरवनाथ प्रसन्न साईराज किरण शेठ अंबेकर संदीप भाऊ धाडसी ग्रुप वडकी, पावती क्रमांक 52. गट क्रमांक 2 तास क्रमांक 6 आई काळूबाई प्रसन्न मोरदरिया, पावती क्रमांक 99. आणि गट क्रमांक 2 तास क्रमांक 7 मच्छिंद्र शेठ परशुराम मस्केगाव पाठीना तालुका दौंड जिल्हा पुणे, पावती क्रमांक 76. हा या मैदानातील गट क्रमांक 2 आहे. आता 3 पासून या ठिकाणी 6-6 गट काढले जाणार आहेत. बैलगाडी मालकांनी याची नोंद घ्या. गट क्रमांक 3 तास क्रमांक 1 श्रीमंत दगडूशेठ प्रसन्न प्रथमेश हॉटेल पैलवान हर्षलदादा पायगुडे युवा मंच कुर्जे, पावती क्रमांक 279. गट क्रमांक 3 तास क्रमांक 2 सोहम शंकर घिसरे योगीराज प्रसन्न राजा ग्रुप भिवरी बंटी ड्रायव्हर भिवरी, पावती क्रमांक 212. गट क्रमांक 3 तास क्रमांक 3 खंडोबा प्रसन्न श्रावणी शेखरप्पा माने जेजुरी ब, पावती क्रमांक 360. गट क्रमांक 3 तास क्रमांक 4 क्षेत्र नारायणगड बीड बीडचा हुकमे अक्का शंभू आणि सत्या, पावती क्रमांक 45. गट क्रमांक 3 तास क्रमांक 5 कानिफनाथ प्रसन्न राया फॅन्स क्लब महम्मदवाडी उमेश पवार, पावती क्रमांक 377. आणि गट क्रमांक 3 तास क्रमांक 6 ज्ञानेश्वरी आई प्रसन्न धावजी पाटील फॅन्स क्लब पारगाव सैजन बंटी खोमणे गणेश शेळके, पावती क्रमांक 64.
हा या मैदानातील गट क्रमांक 3 आहे. गट क्रमांक 4 या ठिकाणी तास क्रमांक 1 कुमारी रेणुका सचिन शेंडगे निरा पावती क्रमांक 98. गट क्रमांक 4 तास क्रमांक 2 जरंडेश्वर प्रसन्न रणजित अर्थमोह सातारा रोड पावती क्रमांक 263. गट क्रमांक 4 तास क्रमांक 3 स्वयंभू श्री काळभैरवनाथ प्रसन्न सोमर्डी वस्ताजोडी पुरंदर सरपंच समीर शेठ तरवडे वेताळबुवा तरुण मित्रमंडळ गराडे पावती क्रमांक 225. गट क्रमांक 4 तास क्रमांक 4 पीरसाहेब प्रसन्न सागर गाडगे आंबे कुसुंबी काळूबाई प्रसन्न सचिन खैरे मांगोबाचीवाडी पावती क्रमांक 118. गट क्रमांक 4 तास क्रमांक 5 जहानवान प्रसन्न श्रेयस प्रमोद शेठ घुले पाटील आणि घुले पाटील तालीम संघ महादेववाडी पुणे पावती क्रमांक 129. आणि गट क्रमांक 4 तास क्रमांक 6 नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव पावती क्रमांक 250. हा या मैदानातील गट क्रमांक 4 आहे. गट क्रमांक 5 आहे का? गट क्रमांक 5 तास क्रमांक 1 बाळमा प्रसन्न पैलवान वस्ताद आप्पा कामटे पैलवान कालिदास आप्पा घाटे पठारवाडी पावती क्रमांक 276. गट क्रमांक 5 तास क्रमांक 2 जयमल्ला प्रसन्न रोहित भोसले अशोक भोसले देवडी पावती क्रमांक 37. गट क्रमांक 5 तास क्रमांक 3 योगीराज प्रसन्न राजा ग्रुप भिवरी पावती क्रमांक 143. गट क्रमांक 5 तास क्रमांक 4 काडिपनाथ प्रसन्न कुमार हिंदवी शंकर हंडे हंडेवाडी पावती क्रमांक 378. गट क्रमांक 5 तास क्रमांक 5 रोकडोबानाथ प्रसन्न किंग फॅन्स क्लब भांडगाव पावती क्रमांक 153. आणि गट क्रमांक 5 तास क्रमांक 6 रोकडेश्वर प्रसन्न बाळासाहेब निवृत्ती भेगडे घोटावडे मुळशी गणेश शेठ कोंडेकर उपसरपंच जातेडे ब पावती क्रमांक 236. हा या मैदानातील गट क्रमांक 5 आहे. गट क्रमांक 6 आहे का? गट क्रमांक 6 तास क्रमांक 1 काळ भैरवनाथ प्रसन्न कुमारी वृंदा दीपक शेठ पंगारे वेळू पुणे प्रसिद्ध गाडा मालक प्रसाद शेठ बोराडे पावती क्रमांक 382. गट क्रमांक 6 तास क्रमांक 2 नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव ब पावती क्रमांक 354. गट क्रमांक 6 तास क्रमांक 3 नाथसाहेब प्रसन्न वीरू फॅन्स क्लब सासवड पावती क्रमांक 146. गट क्रमांक 6 तास क्रमांक 4 ओंकार वडरे हिंदकेसरी शाहीर ग्रुप तडवळे फलटण पावती क्रमांक 233. गट क्रमांक 6 तास क्रमांक 5 श्रीमंत दगडूशेठ प्रसन्न प्रथमेश हॉटेल पैलवान हर्षदादा पायगुडे युवा मंच कुर्जे पावती क्रमांक 277. आणि गट क्रमांक 6 तास क्रमांक 6 ज्योतिंग प्रसन्न चिकूशेठ प्रवीण शेठ सापते फलटण गॅरेज भुईंज पावती क्रमांक 206. हा या मैदानातील गट क्रमांक 6 आहे. गट क्रमांक 7 ऐका. गट क्रमांक 7 तास क्रमांक 1 Chetak fans club Wagalwadi Surya driver Wagalwadi पावती क्रमांक 75. गट क्रमांक 7 तास क्रमांक 2 हर हर महादेव प्रसन्न श्री साई सागर नाना खोडे बारामती तांदूळवाडी पावती क्रमांक 135. गट क्रमांक 7 तास क्रमांक 3 आई काळूबाई प्रसन्न आराध्या सचिन कामटे निधी अविनाश शेंडकर पावती क्रमांक 97. गट क्रमांक 7 तास क्रमांक 4 आईसाहेब प्रसन्न पियुष इंगळे अजित लवाळे वाळुंज पावती क्रमांक 205. गट क्रमांक 7 तास क्रमांक 5 श्रीनाथ मोस्कोवा प्रसन्न आयुष उमेश शेठ हरपळे फुरसुंगी पावती क्रमांक 362. आणि गट क्रमांक 7 तास क्रमांक 6 राजनंदिनी नंदुशेठ सागडे गराडे पावती क्रमांक 74. हा या मैदानातील गट क्रमांक 7 आहे. गट क्रमांक 8 ऐका, घ्या घ्या तुम्हीच घ्या. गट क्रमांक 8 ऐका. गट क्रमांक 8 तास क्रमांक 1 आई काळवाय प्रसन्न कार्तिक शंभू यवत डबल हिंद केसरी अण्णा ड्रायव्हर यवतकर पावती क्रमांक 130. गट क्रमांक 8 मध्ये 2 ला तुळजाभवानी प्रसन्न शार्वी सनीबाबा गायकवाड सुर्ल्या फॅन्स क्लब तरडगाव पावती क्रमांक 56. गट क्रमांक 8 तास क्रमांक 3 नाथ मस्कोवा प्रसन्न शौर्य योगेश कारकुड राहुल कारकड देरा पानवडी पावती क्रमांक 2. गट क्रमांक 8 तास क्रमांक 4 ज्ञानेश्वरी प्रसन्न सागर दादाभाऊ शितकल बकोरी पावती क्रमांक 68. गट क्रमांक 8 तास क्रमांक 5 जयमाला प्रसन्न कुमारी वेदा सचिन शेलार देलवडी ब पावती क्रमांक 201. आणि गट क्रमांक 8 तास क्रमांक 6 श्रीदत्त प्रसन्न सुनील गायकवाड सासवड पावती क्रमांक 55. हा या मैदानातील गट क्रमांक 8 आहे. गट क्रमांक 9 ऐका. गट क्रमांक 9 तास क्रमांक 1 श्री सद्गुरु कृपा स्वरा सोन्या 5151 भिवडी पुरंदर पावती क्रमांक 152. गट क्रमांक 9 तास क्रमांक 2 कुजाई प्रसन्न भरत शेठ वाघमारे पंकज शेठ मिसाळ डमरू फॅन्स क्लब चिवेवाडी पावती क्रमांक 22. गट क्रमांक 9 तास क्रमांक 3 कानिफनाथ मोबाईल शॉपी सासवड पावती क्रमांक 370. गट क्रमांक 9 तास क्रमांक 4 संत बाळोमा प्रसन्न कुमारी स्वामिनी मयूर भंडलकर वजीर ग्रुप कोथाळे पावती क्रमांक 264. गट क्रमांक 9 तास क्रमांक 5 जय शंभो नारायण पावती क्रमांक 114. आणि गट क्रमांक 9 तास क्रमांक 6 श्रीनाथ साहेब प्रसन्न कुमारी विराध्या हरिदास भाडळे उरुळी देवाची मंतरवाडी हा या मैदानातील गट क्रमांक 9 आहे. गट क्रमांक 10 ऐका. गट क्रमांक 10 तास क्रमांक 1 पिरसाई प्रसन्न सागर गाडवे आंबी आई कुसुंबी काळूबाई प्रसन्न सचित खैरे सुपे पावती क्रमांक 154. गट क्रमांक 10 मध्ये 2 ला ज्योतिंग प्रसन्न पुरंदर केसरी पैलवान राहुलदादा जगताप पैलवान ग्रुप पुरंदर सासवड पावती क्रमांक 15. गट क्रमांक 10 मध्ये 3 ला आरुषी अतुल शेठ मस्के सरपंच सतीश शेठ भाटे केतकावळे पावती क्रमांक 139. गट क्रमांक 10 मध्ये 4 ला ज्योतिबा प्रसन्न सागर भैया घाडगे मुरुम पावती क्रमांक 83. गट क्रमांक 10 मध्ये 5 ला श्रीनाथ प्रसन्न सर्जाबाजी ग्रुप वडकी पावती क्रमांक 54. आणि गट क्रमांक 10 मध्ये 6 ला स्वयंभू श्री काळभैरवनाथ प्रसन्न बाळोमा प्रसन्न छब्या सरदार ग्रुप सोमर्डी अक्षय भैया शेंडकर पावती क्रमांक 213. हा या मैदानातील गट क्रमांक 10. गट क्रमांक 11 ऐका. गट क्रमांक 11 तास क्रमांक.